नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा. आजच्या कथेचे नाव आहे एका प्रेमाची गोष्ट. एका जंगलात एक फुलपाखरू व एक भुंगा राहत होते. ते दोघे मिळून या फुलावरून त्या फुलावर आनंदाने बागडत असत. एक दिवस अचानक दोघेही भयानक भांडू लागले. फुलपाखरू म्हणाले, मी तुझ्यापेक्षा जास्त फुलांवर प्रेम करतो. भुंगा म्हणाला, मीच फुलांवर जास्त प्रेम करतो. या विषयावरून वाद वाढत गेला. संध्याकाळ झाली, वाद संपता संपत नव्हता. तेव्हा फुलपाखरू म्हणाले की जो कोणी सकाळी लवकर उठून या समोरच्या फुलावर येऊन बसेल तो फुलांवर जास्त प्रेम करतो असे सर्वांना मान्य करावे लागेल. भुंग्याला ही युक्ती पटली. दोघेही आपल्या आपल्या घरी जाऊन झोपले. सकाळ सकाळी फुलपाखरू लवकर उठून फुलावर जाऊन बसले. अजून भुंगा आला नव्हता. आपण जिंकलो या आनंदात फुलपाखरू वेडेपिसे झाले. त्या आतुरतेने भुंग्याची वाट बघत बसले. सूर्योदय झाला पण भुंगा आला नव्हता. सूर्याची सोनेरी किरणे पडली. फुलाला जाग आली. त्याने आपल्या पाकळ्या उमलवण्यास सुरुवात केली. फुल संपूर्ण उमलले तेव्हा फुलपाखराला त्यात भुंगा मरून पडलेला दिसला. भुंगा फुलावरील प्रेम दाखवण्यासाठी रात्रीत जाऊन फुलावर बसला होता. रात्री फुलाने पाकळ्या मिटून घेतल्या. भुंगा त्यात अडकून पडला. बांबूच्या लाकडाला फोडणारा भुंगा नाजूक पाकळ्या तोडू शकला नाही. स्वतः जगण्यासाठी त्याने आपल्या प्रेमाचे तुकडे केले नाही. मरणाला हसत हसत मिठी मारली. फुलपाखराला खूप वाईट वाटले. हट्टापायी त्याने एक सुंदर मित्र गमावून बसला होता. प्रेम करा, पण मनापासून करा. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.